नमस्कार सगळ्यांना. आज आपण संध्याकाळच्या कविता यामधली क्रमांक बारा पाउले ही कविता बघणार आहोत. आधी आपण ही पूर्ण कविता वाचूयात. पलीकडच्या पातळ अंधारातून पाहिलेस मला, उन्मन होऊन रेषारेषांच्या तसूतसूत वितळले होते मी. शिल्पध्यान मायककेलेंजलोचे. अचानक निघून गेलास न थांबताच भाद्रपदातील शेवटच्या लहरी मेघाप्रमाणे. तेव्हापासून सांभाळीत आले आहे कस्तुरीच्या मातीवर उमटलेली राजहंसाची पाउले. नंतरचे आशीर्वाद प्रस्तरात पुरलेस. वाचता येऊ नये म्हणून मलाच माझ्या नियतीची भाषा संज्ञाहीन. तरीही क जाता जाता कधी कधी माझ्याच मनाच्या काठाकाठाने स्मरणाच्या मुक्तीचा ऊद जाळीत अबोल रानाला साद घालणाऱ्या सुतार पक्षाचे पडसाद. आता एक एक करून आपण याचा अर्थ बघूयात. पलीकडच्या पातळ अंधारातून पाहिलेस मला. पातळ अंधार म्हणजे काय की दोन व्यक्तींमध्ये पूर्ण काळोखाचं अंतर नसून एक अस्पष्ट असं धूसर असं अंतर आहे. म्हणजे या धूसर क्षणी जी झालेली नजरभेट आहे ती महत्त्वाची आहे. समोरची जी व्यक्ती आहे ती त्या नायिकेला एका विशिष्ट अंतरावरून न्याहाळत आहे. हा जो पातळ अंधार आहे हा विस्मरणाचा किंवा काळाचा पडदा असू शकतो, ज्यातनं जुन्या आठवणी, नायिकेच्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा जिवंत होत आहेत. उन्मन होऊन रेषांच्या तसूतसूत वितळले होते मी. उन्मन म्हणजे काय? भान हरपणे. म्हणजे भान हरपून ती रेषांच्या तसूतसूत वितळले होते मी. शिल्पज्ञान मायककेलेंजलोचे. मायककेलेंजलो म्हणजे कोण? मायकल अँजेलो. मायकल अँजेलो हा खूप मोठा सुप्रसिद्ध असा शिल्पकार आहे. तुम्ही गुगल करू शकता. तर इथे त्यांनी या मायकल अँजेलोचा मायकल अँजेलोचा संदर्भ दिलाय. ज्याप्रमाणे एखादे शिल्प घडताना तो पाषाण स्वतःला विसरतो, त्याप्रमाणे ती नायिका त्याच्या आठवणीमध्ये स्वतःला विसरली आहे, स्वतःचं तिने भान हरपलंय. मग ती एखाद्या शिल्पाप्रमाणे स्थिर आणि ध्यानस्थ आहे. जसं की तिचं जे पूर्ण अस्तित्व आहे ते त्या रेषांमध्ये विरघळून गेलं आहे. म्हणजे काय, हे एका एका एकाग्रतेचं किंवा समर्पणाचं टोक आहे. यामध्ये माणूस हा फक्त स्वतःचा न राहता तो एका कलाकृतीप्रमाणे आहे, अशा पद्धतीचा आपल्याला कवितेमध्ये दाखवलं आहे. अचानक निघून गेलास न थांबताच भाद्रपदातील शेवटच्या लहरी मेघाप्रमाणे. भाद्रपदातला जो शेवटचा ढग असतो ती एक तो एक नुसती लहर देऊन निघून जातो. तशाप्रमाणे या ही जी व्यक्ती आहे ती कवीच्या आयुष्यातनं निघून गेली आहे. म्हणजे यामध्ये एक प्रकारची अनिश्चितता आपल्याला दिसते.
मग तो मेघ थांबला नाहीये, तर त्यांनी तहान भागवली नाहीये, तर तो फक्त दर्शन देऊन किंवा आश्वासन देऊन निघून गेला आहे. म्हणजे ही जी ओळ आहे ती त्या व्यक्तीच्या चंचल स्वभावाला निर्देशित करते. तेव्हापासून सांभाळीत आले आहे कस्तुरीच्या मातीवर उमटलेली राजहंसाची पाउलें. आता हे फार महत्त्वाचं आहे. काय सांभाळलंय तेव्हापासून तिने? तर कस्तुरीच्या मातीत, कस्तुरी म्हणजे काय? कस्तुरीचा सुगंध असतो, बरोबर? तर त्या मातीला कस्तुरीचा सुगंध आहे आणि ही जी पावलं आहेत ती राजहंसाची आहेत, म्हणजे काय की शुद्धतेचं प्रतीक आहे. म्हणजे ती व्यक्ती प्रत्यक्ष जरी सोबत नसली तरी सुद्धा तिच्या अस्तित्वाचा जो सुगंध आहे तो मनावरती नायिकेच्या उमटला आहे आणि तो तिने आजही जपून ठेवला आहे. आणि राजहंस हे विवेकाचं आणि सौंदर्याचं प्रतीक असल्यामुळे तो विरह तिच्यासाठी पवित्र बनला आहे. नंतरचे आशीर्वाद प्रस्तरात पुरलेस, वाचता येऊ नये म्हणून मलाच माझ्या नियतीची भाषा संज्ञाहीन. नंतरचे आशीर्वाद म्हणजे काय की पुढे जाऊन जे काही चांगलं घडणार होतं ते जणू दगडामध्ये, प्रस्तरामध्ये गाडलं गेलं आहे. आणि ही जी नियतीची भाषा आहे, हे जे नशीब आहे नायिकेचं, हे तिलाच कळत नाहीये, ते संज्ञाहीन आहे. संज्ञाहीन म्हणजे काय? ज्याला काही अर्थ नाहीये किंवा समजण्याच्या पलीकडचं. मग अशी जी एक गूढ प्रकारची अवस्था नियतीने त्या नायिकेची केली आहे, तर हे तिच्या हतबलतेचं चित्रण आपल्याला या तीन ओळींमधनं दिसतं. तरीही जाता जाता कधी कधी माझ्याच मनाच्या काठाकाठाने स्मरणाच्या मुक्तीचा ऊद जाळीत. म्हणजे काय की इतकं सगळं होऊन पण त्या आठवणींचा पाठलाग काही थांबत नाहीये आणि मनाच्या काठाकाठानं ऊद म्हणजे ऊद म्हणजे काय? धूप. तर जसा मनाच्या काठाकाठानं आठवणींचा धूप जळत जातोय आणि तो त्या वातावरणात पसरतोय आणि मनाला व्याकुळ करतोय, तशा या आठवणी म्हणजे मुक्तीचा ऊद आहे. मुक्तीचा ऊद का म्हटलंय? तर आठवण काढून त्या माध्यमातनं वेदनामुक्त होण्याचा प्रयत्न ती नायिका करते.
अबोल रानाला साद घालणाऱ्या सुतार पक्षाचे पडसाद. मग शेवटची प्रतिमा बघा. सुतार पक्षी जसं झाडावरती चोच मारून एक प्रकारचा नाद, आवाज निर्माण करतो, त्याप्रमाणे हे जे स्मृतींचा पडसाद आहे, पडसाद म्हणजे काय, आवाज आहे, तो त्या नायिकेच्या मनामध्ये घुमत राहिलाय. सुतार पक्षाला जसं एकाकीपणाचं किंवा धडपडीचं प्रतीक म्हणून वापरलं आहे इथे कवीने. मग जसा त्याचा साद सगळ्या रानात घुमतो तशाच पद्धतीने या आठवणी कवीच्या म्हणजे नायिकेच्या रिकाम्या आयुष्यामध्ये एक नाद, एक प्रतिध्वनी निर्माण करतायत. ठीक आहे. मग बघा, ही जी पूर्ण कविता आहे ही पूर्ण कविता आठवणींची आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ही कविता स्मृतिपूजनाची कविता आहे, की नायिका ह्यामध्ये त्या नायकाची स्मृती पूजते, आठवण काढते. मग कवी म्हणजे ती नायिका काय म्हणते की मी मायकल अँजेलोच्या शिल्पाप्रमाणे ध्यानस्थ आहे, जिच्या आयुष्यातनं एक व्यक्ती भाद्रपदाच्या ढगासारखी अचानक निघून गेली आहे. त्या व्यक्तीच्या आठवणी कस्तुरीसारख्या सुगंधित आहेत आणि राजहंसासारख्या शुद्ध आणि उदात्त आहेत. मग आयुष्यामध्ये नंतर काय घडेल हे जरी नशिबाने लपवून ठेवलं असलं तरी तिच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये स्मृतींचा ऊत जळत राहतोय. मग सुतार पक्षाच्या आवाजाप्रमाणे या आठवणी तिला शांत बसू देत नाहीयेत आणि त्या तिच्या मनावरती सतत आघात करून पलीकडच्या भेटीची म्हणजे त्या नायकाच्या भेटीची जाणीव तिला करून देतात. आणि हा जो विरह आहे तिचा, हा एका शिल्प ध्यानाप्रमाणे आहे. अशी ही पूर्ण कविता आहे. ठीक आहे, धन्यवाद.